आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता वर्षातून एकापेक्षा जास्त वेळा मिळणार हा भत्ता. दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. 4 लाखापर्यंत टॅक्स कसा वाचवायचा ते सुद्धा आपण समोर पाहणार आहोत. 10 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता, घरभाडे भत्ता यासारखे अनेक भत्ते देते. आता ह्या यादीत गणवेश किंवा विशेष पोशाख खरेदीसाठी दिला जाणारा भत्ता वर्षातून एकापेक्षा जास्त वेळा मिळणार आहे. मित्रांनो, सदरील भत्ता कर्मचाऱ्यांना वर्षातून फक्त एकदाच मिळत होता. मात्र केंद्र सरकारने जारी केलेल्या नवीन परिपत्रकानुसार जे कर्मचारी जुलै 2025 नंतर केंद्र सरकारी सेवेत रुजू होतील त्यांना ह्या सुधारित नियमाचा लाभ मिळेल. याचा अर्थ असा आहे की आता कर्मचाऱ्यांना गणवेश भत्ता वर्षातून एकापेक्षा जास्त वेळा मिळू शकेल. गणवेश भत्ता म्हणजे काय? ऑगस्ट 2017मध्ये मोदी सरकारच्या अर्थ मंत्रालयाने जारी केलेल्या परिपत्रकानुसार गणवेश भत्त्यामध्ये खालील घटकांचा समावेश होतो. कपडे भत्ता, मूलभूत उपकरणे भत्ता, कीट देखभाल भत्ता, बूट भत्ता इत्यादी. ड्रेस भत्त्याची रक्कम कर्मचारी सेवेत कधी रुजू झाला ह्यावर अवलंबून असते. ह्यासाठी एक विशिष्ट सूत्र वापरले जाते. सूत्र: रक्कम 12 गुणिला महिन्याची संख्या सरकारी सेवेत रुजू झाल्याची महिन्यापासून पुढील वर्षाच्या जूनपर्यंत. उदाहरणार्थ, जर एखादा कर्मचारी ऑगस्ट महिन्यात सेवेत रुजू झाला आणि त्याला वार्षिक 20,000 रुपये ड्रेस भत्ता मिळतात, त्याला खालीलप्रमाणे भत्ता मिळेल. 20,000 12 411 बरोबर 18,333 रुपये. किती मिळतो गणवेश भत्ता? सातव्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या श्रेणीसाठी गणवेश भत्त्याची रक्कम निश्चित केली आहे. त्याची माहिती खालीलप्रमाणे आहे. लष्कर, भारतीय हवाई दल, नौदल, केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आणि तटरक्षक दलातील अधिकारी यांना वार्षिक 20,000 रुपये भत्ता देण्यात येत आहे. दिल्ली, अंदमान आणि निकोबार बेटे, लक्षद्वीप, दमन आणि दीव आणि दादरा आणि नगर हवेली येथील पोलीस सेवा, सीमा शुल्क, केंद्रीय उत्पादन शुल्क आणि अंमली पदार्थ विभागाचे कार्यकारी कर्मचारी, भारतीय कॉर्पोरेट कायदा सेवा ICLSचे अधिकारी, NIAमधील कायदेशीर अधिकारी, इमिग्रेशन ब्युरोचे कर्मचारी, मुंबई, चेन्नई, दिल्ली, अमृतसर, कोलकाता आणि इमिग्रेशन ब्युरोच्या सर्व चौक्यावरील कर्मचाऱ्यांना वार्षिक 10,000 रुपये भत्ता मिळेल. सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉय, संरक्षण सेवा, CAPF, railway संरक्षण दल, केंद्रशासित प्रदेश पोलीस दल आणि भारतीय तटरक्षक दल आणि भारतीय रेल्वेच्या स्टेशन मास्टरमधील अधिकारी पदाखालील सर्व कर्मचारी यांना वार्षिक 10,000 रुपये देण्यात येईल. नवीन श्रेणीतील कर्मचारी ज्यांना गणवेश देण्यात आला आहे आणि ज्यांना तो नियमितपणे परिधान करणे बंधनकारक आहे, असे की ट्रॅकमन, भारतीय रेल्वेच्या धावणारे कर्मचारी, कर्मचारी कार चालक आणि गैरवैधानिक विभागीय कॅन्टीनमधील कॅन्टीन कर्मचाऱ्यांना वार्षिक 5,000 रुपये वार्षिक मिळतो. सदरील बदलामुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गणवेश खरेदी करणे अधिक सोपे आणि सुलभ होणार आहे, कारण आता त्यांना वर्षातून एकापेक्षा जास्त वेळा ह्या भत्त्याचा लाभ घेता येणार आहे. जुलै 2025 नंतर सेवेत रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा निश्चितच एक स्वागतार्ह निर्णय आहे. दुसरी अपडेट पाहूया. 4 लाखापर्यंत टॅक्स वाचवा, ही नवीन पद्धत वापरा, जाणून घ्या सर्व माहिती. इन्कम टॅक्स सेव्हिंग टिप्स, 10 एप्रिल 2025. दरवर्षी तुम्ही बघू शकता की प्राप्तिकरात कपात केली जात आहे आणि तुम्हाला वाटेल की 1.5 लाखाची 80C वजावट हा सर्वात मोठा कर बचत पर्याय आहे, पण तसे अजिबात नाही. इन्कम टॅक्सचे इतरही अनेक विभाग आहेत ज्यांच्या अंतर्गत तुम्ही भरपूर कर वाचू शकता. इन्कम टॅक्स टाइम्स आणि आयकर वाचवण्यासाठी 7 सर्वात उत्तम टीप. कलम 80 CCD 1 1B. 80C वगळून तुम्ही कलम 80 CCD अंतर्गत 50,000चा अतिरिक्त कर बचतीचा लाभ घेऊ शकता. The tax saving tips. कलम 80D. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी आणि पालकांसाठी आरोग्य विमा मिळवू शकता आणि 25,000चा कर लाभ घेऊ शकता. तुमचे पालक ज्येष्ठ नागरिक असल्यास हा लाभ 50,000पर्यंत वाढतो. कलम 80. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी एज्युकेशन लोन घेतले असेल तर तुम्ही त्यावर कलम 80 अंतर्गत भरत असलेल्या व्याजावर कोणत्याही मर्यादेशिवाय दावा करू शकता. इन्कम टॅक्स सेव्हिंग टाईप्स. कलम 24B. जर तुम्ही गृहकर्ज घेतले असेल तर तुम्हाला कलम 24B अंतर्गत त्याच्या आज व्याजावर 2 लाखापर्यंतचा कर लाभ मिळतो. याचा तुम्हाला मालमत्ता आणि कर दोन्हीमध्ये फायदा होतो. कलम 80 TTA. तुमच्या बँकेच्या बचत खात्यात व्याज जमा केले जात असल्यास तुम्हाला प्रथम 1,000 रुपयापर्यंत कर लाभ मिळतो. तुम्ही ज्येष्ठ नागरिक असल्यास ही मर्यादा 50,000पर्यंत वाढते. इन्कम टॅक्स रूल. कलम 80 EEA. जर तुम्ही पहिल्यांदाच 45 लाखापर्यंत घरासाठी गृहकर्ज घेतले असेल तर तुम्हाला कलम 24B व्यतिरिक्त 1.5 लाखापर्यंत अतिरिक्त सूट मिळेल. कलम 10(14). तुम्ही भाड्याने राहत असलेल्या तुम्ही HRA घरभाडे भत्तासाठी दावा करू शकता. यामध्ये तुम्ही तुमच्या पालकांना भाडे देऊनही कर लाभ मिळवू शकता. हे सर्व फायदे तुम्हाला जुन्या कर प्रणालीमध्ये मिळतील. 7. कर बचत पद्धतीसह तुम्ही सहजपणे 4 लाखापर्यंत कर वाचवू शकता. यासह तुम्ही 80C अंतर्गत 1.5 लाख अतिरिक्त कर लाभ देखील घेऊ शकता. पण लक्षात ठेवा, हे सर्व फायदे तुम्हाला जुन्या कर प्रणालीमध्ये मिळतील. नवीन कर प्रणालीमध्ये तुम्हाला ह्या कपाती मिळू शकत नाहीत.